सकाळी छान अशी देवपूजा करून घेतली. देवपूजा आवरेपर्यंत वैशूने इथे मला कांदा मिरची चिरून द्यायला मदत केली. बरेच दिवस झाले होते नाश्त्यामध्ये उपीट बनवलेलं नव्हतं, त्यामुळे आज नाश्त्याला उपीट बनवण्याचं ठरलं. छान असा नाश्ता केला आणि दुपारी आम्ही बाहेर जायला निघालो. आणि हा पाऊस याला देखील आज विकेंडलाच पडायचं होतं. के वाय सीचं थोडं काम होतं ते करून घेतलं आणि येऊन पोचलो आम्ही grand High Street mall ला. shopping करायचा तरी काहीच प्लॅन नव्हता, तरीसुद्धा एक दोन वस्तू अशाच घेतल्या. खूप वेळ इथं फिरलो आणि हा ड्रेस आम्हा दोघींनाही खूप आवडला, पण तोही आम्ही नाही घेतला. त्यानंतर आम्ही असेच एक दोन तास घालवल्यानंतर बाहेर आलो, फोटो काढले आणि प्रचंड अशी भूक लागली होती म्हणून momos ऑर्डर केले. momos देखील आम्ही फर्स्ट टाईमच खातोय, पण टेस्टला खूप छान होते. त्यानंतर आणि दोन पदार्थ मागवले, त्यातला एक पदार्थ तरी आमचा असाच गंडला, कारण तो अजिबात चांगला नव्हता. त्यानंतर आम्ही घरी यायला निघालो. पाय तरी अक्षरशः खूप दुखत होते. तर आजच्या